श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक 62. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या विविध प्रवचनांमधून संकलन आनंद पाटील. नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. मंत्रदीक्षा, नामदीक्षा घेतल्यानंतर पुष्कळ लोक काही आठवडे अतिशय तत्परतेने जप ध्यानादी करतात. त्यापासून त्यांना भरपूर आनंद मिळतो व लाभही होतो. परंतु पुढे एकाएकी ही तत्परता मावळते, उत्साह कमी होतो. ध्यानासाठी नामाला बसावे असे वाटेनासे होते. अंतःकरण रिकामे झाले आहे, आपण असहाय्य आहोत, आपल्याला कशाचा आधार नाही असे त्यांना वाटू लागते. परंतु यात घाबरण्यासारखे किंवा निराश होण्यासारखे काहीच नाही. प्रत्येक गोष्टीच्या मागे चढ उतार, भरती ओहोटी, संयोग वियोग ही स्थित्यंतरे लागलेलीच आहेत. त्याचप्रमाणे साधक जीवनातही अशा निराशेचा अंधार उजेड असायचाच. ज्याचे अंतःकरण ईश्वर दर्शनासाठी, सद्गुरू दर्शनासाठी किंवा अध्यात्मप्राप्तीसाठी जळते, तडफडते आहे, त्याच्या जीवनात जर अशी निराशा आली तर त्याची तळमळ आणखी वाढते, फार तीव्र होते. मग त्याच्याच्याने कधीही स्वस्थ बसवत नाही. अंतःकरणातील दारुण वेदनेमुळे तो एकसारखा आक्रंदत सुटतो. देवाजवळ, सद्गुरूजवळ दयेची भीक मागतो. शेवटी त्याच्यावर ईश्वराची, सद्गुरूंची कृपा होते. मग त्याचे मन दुप्पट उत्साहाने ध्यानात, नामात रंगू लागते. संपूर्ण शरणागती साधणे हे मनुष्य जन्माचे साध्य होय. मनुष्य जन्माचे येऊन साधायचे काय या प्रश्नाला उत्तर देताना श्री महाराज म्हणाले, सध्या तुम्ही मनाचे ताबेदार आहात. भगवंताची भक्ती करून मन तुमचे ताबेदार व्हायला पाहिजे. त्याने मनावर पूर्ण स्वामित्व येईल. ही स्थिती प्राप्त करून घेण्याचे उद्दिष्ट ठेवावे. मनावर स्वामित्व येऊन देखील भागत नाही, त्याच्या पुढे जावे लागते. संपूर्ण मनोनाश ही अवस्था प्राप्त व्हावी लागते. तीच नमन अवस्था होय. त्यासाठी नमन हा एकच उपाय आहे. नमन याचा अर्थ भगवंताला अथवा सद्गुरूला संपूर्ण शरण जाणे. आयुष्याच्या कालावधीचा विचार करावयाचा झाल्यास केवळ नाम आठवते. आयुष्याचा कालावधी किती आहे हे निश्चित सांगता येत नाही. कलियुगात आज मनुष्याजवळ फार कमी वेळ आहे. सगळ्यात जास्त अविश्वासाला पात्र कोण असेल तर तो आपण घेतो तो श्वास आहे.
कोणताही श्वास हा शेवटचा ठरू शकतो. त्यामुळे आयुष्यावर किती भरवसा ठेवावा हे सांगणे कठीण आहे. म्हणून संतांनी भक्ती व नाम याचा आधार घ्यावयास सांगितले आहे. इतर कोणत्याही साधनाने जे साध्य होत नाही ते सहज, सोपे व कमी श्रमात नामाने साध्य होते. नामाने जे मिळवता येते ते योगाने मिळवता येत नाही. ज्ञानाने जो मोक्ष मिळवता येतो ते ज्ञान नामासमोर हात जोडून उभे आहे. समाधीचे सुख त्या नामावरून ओवाळून टाकावे असे हे नाम आहे. राम कृपा केव्हा करतो? श्री महाराज म्हणाले, हात, पाय, तोंड व चित्त पवित्र झाले की राम कृपा करतो. अन्नदानाने हात पवित्र होतात, तीर्थयात्रेने पाय पवित्र होतात, नामस्मरणाने तोंड पवित्र होते आणि शरणागतीने चित्त पवित्र होते. मग रामाला कृपा केल्या वाचून राहवत नाही. तसेच महाराज सांगतात, ज्याने जीभ जिंकली त्याने अर्धा परमार्थ साधला. याचा अर्थ जिभेची कामे दोन, खाणे आणि बोलणे. बोलण्यावर ताबा येण्यासाठी नामाचा अभ्यास करावा. सपाटून नाम घ्यावे. कोटी 2 कोटी नाम झाले की खाण्याची वासना आपोआप कमी होते. थोडे खाण्याने तृप्ती होते. पुढे पुढे तर बोलण्याची उर्मी आतूनच लटकी पडते. पैशाच्या मोहाने भगवंताचा विसर पडतो. हे परमार्थात चांगले नाही. पैसा कितीही मिळाला तरी तो भगवंताच्या कृपेने आला आहे याची सतत जाणीव जो माणूस ठेवेल तो मोठ्या भाग्याचा समजावा. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.